प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग सोळा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. आनंद असताना थोड्याच अवधीत जो लक्ष्मी निवास तिला चिरपरिचित वाटत होता तोच आता तिला आनंद नसताना अपरिचित वाटत होता. तिथं एकटीनं पाऊल टाकणं तिला नकोसं वाटलं. किती केलं तरी श्रीमंतांचं घर, आपलं कामकाज, आपलं वागणं बोलणं या बंगल्याला साजेसं आहे की नाही याविषयी तिला मनात भीती वाटू लागली. तिच्या मनातली भीती जाणवून राधक्का म्हणाल्या, आनंदचं विमान गेलं, चला गावी परतूया. घरात तिन्ही सांजेला दिवा लावायला पाहिजे. बघता बघता सहा महिने जातील, एवढं घाबरायला काय झालं? दिवे लागणीला घरी हजर राहायला पाहिजे. बाहेर गिरिजा आणि ड्रायव्हर तुकाराम वाट पाहत बसले होते. राधक्का बाहेर येत म्हणाल्या, तुकाराम, आम्हाला पोद्दार सराफांच्या दुकानापाशी सोड आणि धाकट्या बाईसाहेबांना भाजी मार्केटला घेऊन जा. आठ दिवसांची भाजी घेऊन ये. त्यांनी भाजीसाठी त्याच्याकडे पैसे दिले. कदाचित नव्या सुनेला घरातल्या सोन्या चांदीच्या व्यवहारात एवढ्यात कशाला घ्यायचं असा त्यांचा विचार असावा. आपण घराची मालकी नसताना तिला महत्त्वाचे आर्थिक व्यवहार समजायचं कारणच. यावर अनुपमा काहीच बोलली नाही. वाद घालणं, उलट उत्तर देणं, उगाच संशय घेणं तिच्या स्वभावात नव्हतं. तिनं आपल्या सासूबाईंनी भाजी आणायला का धाडलं याविषयी काही विचारही केला नाही. उगाच फाटे फोडणं तिला ठाऊक नव्हतं. तुकारामनं भाजीची खरेदी संपवली आणि विमनस्कपणे गाडीत बसलेल्या अनुपमेपाशी येऊन म्हणाला, बाईसाहेब, थोरल्या बाईसाहेबांनी दिलेले पैसे पुरले नाहीत. आणखी पाच रुपये चार आणे द्यायला पाहिजेत. देता? अनुपमेनं आपली पर्स उघडून पाहिलं. आनंदनं गावी जाताना दिलेले दोनशे रुपये तिथंच होते. पण तुकाराम म्हणाला, शंभराची नोट नको, पाच रुपयांसाठी एवढी चिल्लर कुणी देत नाही, सुटेच द्या. अनुपमेचं शेजारीच असलेल्या गिरिजेच्या पर्सकडे लक्ष गेलं. सराफाच्या दुकानात घाईनं जाताना ती विसरून गेली असावी. क्षणभर तिच्या पर्समधून पैसे काढून घ्यायची तिला भीती वाटली. पण तुकाराम आणि भाजीवाला छोकरा समोरच उभे होते. पाच रुपयांसाठी त्यांना ताटकळायला लावणं अयोग्य वाटून तिनं विचार केला, नाहीतरी गिरिजा घरातलीच मुलगी आहे, ननंदच आहे. तिनं गिरिजेची पर्स उघडून त्यातल्या पाच पाचच्या दोन नोटा काढून तुकारामच्या हाती दिल्या. सुटे आणून दे. ते दोघं निघून गेले. अचानक गिरिजाची पर्स तिच्या हातून निसटून खाली पडली. अनुपमा घाबरली. काही किमती वस्तू असल्या आणि त्या गहाळ झाल्या तर? तिनं घाई गडबडीनं पडलेलं सामान गोळा केलं. पर्समध्ये तसं काही विशेष नव्हतं. कुठल्याही कॉलेज कुमारीच्या पर्समध्ये असणाऱ्या वस्तूच तिथं होत्या. सेंटची बाटली, छोटा आरसा, कॉम्पॅक्ट, टिकलीचं पाकिट असंच किरकोळ सामान होतं. एका रुमालात मात्र काहीतरी गुंडाळून ठेवलं होतं. रुमाल उघडून बघताच अनुपमा शिळेसारखी स्तब्ध झाली. तिच्या कल्पनेतही येणार नाही अशी वस्तू त्या रुमालात गुंडाळून ठेवली होती. त्यात गर्भनिरोधक गोळ्यांचं पाकिट नीट ठेवलं होतं. त्यातच एक चिठ्ठी होती, रात्री आठ नंतर. अनुपमा गडबडून गेली.
आपल्या अतिश्रेष्ठ घराण्याचा गुणगौरव तिनं असंख्य वेळा ऐकला होता. राधकांच्या सोवळ्या ओवळ्याच्या अवडंबराची कटकट ती दररोज पाहतच होती. आणि अशा घरातली ही तरुण मुलगी कसले छंद करते हे अनुपमेचा काही स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना. ती पुन्हा पुन्हा त्या गोळ्या पाहून खात्री करून घेतली. वस्तुतः तिलाही लग्नाच्या वेळेपर्यंत या गोळ्यांची माहिती नव्हती. लग्नानंतर आनंदचा परदेश प्रवासाचा बेत पक्का असल्यामुळे त्यानंच तिला या गोळ्यांची ओळख करून दिली होती. तिनं पुन्हा ती चिठ्ठी निरखून पाहिली. ते अक्षरही गिरिजाचं नसल्याचं तिच्या लक्षात आलं. मग कुणाचं असेल हे? काय चाललंय हे सगळं? घरात आनंद आणि राधिकांना हे ठाऊक आहे काय? अनुपमानं गडबडीनं पर्स पुन्हा भरून ठेवली. गिरिजाच्या पर्समध्ये सत्तर ऐंशी रुपये नेहमीच असायचे. यात पाच रुपये काढल्याचं तिच्या लक्षात येणार नाहीच. आपण पर्स उघडल्याचं तिला सांगायचं नाही असं अनुपमेनं ठरवलं. ड्रायव्हरनं गाडी सोनाराच्या दुकानापाशी उभी केली. राधिका आणि गिरिजा गाडीत येऊन बसल्या. अनुपमेनं गिरिजाचा चेहरा निरखून पाहिला. तिला तो नेहमीसारखा सुरेख न वाटता कपटी आणि धूर्त तरुणीचा चेहरा वाटला. माझी पर्स इथं राहिली वाटतं, तुम्ही पाहिली काय? इथं? मला ठाऊक नाही कुठे आहे, अनुपमा खोटंच म्हणाली.